कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट याच्या संयुक्त विद्यमानानं आम्ही कर्मवीर भूषण पुरस्कार दर 2 वर्षाला आम्ही देत असतो. त्यावेळेला हा पुरस्काराचं वितरण डॉक्टर अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते आणि डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय अजित पाटणकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाला जे पुरस्कार विजेते आहेत ते कर्मवीर विद्याभूषण पुरस्कारासाठी प्राचार्य डी. डी. चौगले सर आणि कर्मवीर कृषीभूषणसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि कर्मवीर उद्योगभूषणसाठी योगेश लक्ष्मण राजहंस सुप्रसिद्ध उद्योजक यांची आम्ही निवड केलेली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा ते 22 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता आयोजित केलेला आहे. ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल म्हणून धामणी रोडला आहे, ए. बी. पाटील इंग्लिश स्कूलच्या समोर, तिथं हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या जवळचे सर्व कॉलेजेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार यांनासुद्धा आम्ही जाहीर आवाहन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम त्या दिवशी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सर्वच लोकांनी उपस्थित राहावं असंही या निमित्तानं मी विनंती करतो. आणि आपण पत्रकारांनी सुद्धा या बाबतीत सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबद्दल आपण आवाहन करावं असंही या निमित्तानं मी आपणाला सांगतो. आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं करण्याचं नियोजन आम्ही त्या करीत आहोत. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.